सेवक इतर ठिकाणी अशा गोष्टी घडल्या की स्वतःला हिंदुत्ववादी म्हणायचं आणि एका मंदिरातील घंटीचा त्रास झाला म्हणून सोसायटीतलं मंदिरच उखडून फेकायचं, तिथल्या मूर्तीची विटंबना करायची, हे कदापि सहन केलं जाणार नाही. म्हणून सोसायटीतले नागरिक आणि शिवसैनिक हे एकत्र येऊन या गुन्हा केल्याच्या विरोधामध्ये आंदोलन करतो आहोत. मंदिर हे झालंच पाहिजे, या नागरिकांच्या भावना आहेत, आमच्या भावना आहेत. हे जे कृत्य त्यांनी केलंय याचं जितकी निंदा करेल तेवढी कमी आहे. त्याला अटक झाली पाहिजे, त्याला शासन झालं पाहिजे. अज्ञात इस्माविरोधामध्ये गुन्हा दाखल केलाय, ही कुठली पद्धत काम करण्याची? पोलीस एवढे हुशार आणि तत्पर असतात की त्यांना एखाद्या गुन्ह्याची उकल करायची म्हणली तर परदेशामध्ये जाऊन सुद्धा त्या गुन्हेगाराला पकडून आणतात. तो गुन्हेगार बेमालूमपणे आपल्या घरात बसलाय, त्याला पोलीस संरक्षण मिळालेलं आहे. जर एवढा मोठा गुन्हा होऊन सुद्धा त्याला पोलीस संरक्षण मिळत असेल तर आपण देशात वावरतोय का पारतंत्र्यामध्ये आहोत हे कळायला मार्ग नाही. जर भारतीय जनता पार्टी आणि RSSची लोक उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना कोरोना काळामध्ये मंदिरं बंद असताना आपली ऊर बडवून मंदिरं उघडा मंदिरं उघडा हा जो हेका लावला होता, आता त्याच मंदिरातल्या मूर्तींची जर विटंबना होत आहे तर शासन काय करतंय, गृहमंत्री मुख्यमंत्री काय करतायत, त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली नाहीये का? पोलीस प्रशासन काय झोपलंय का? त्या माणसाला अटक ही झाली पाहिजे, त्याला कडक शासन झालं पाहिजे. आणि सोसायटीची कमिटी आहे ज्यांनी त्याला साथ दिली ती कमिटी आता ही बरखास्त होणं क्रमप्राप्त आणि गरजेचं वाटतंय. कारण सोसायटीच्या CCTV कॅमेऱ्याचे अँगल हे फिरवण्यात आले, हा एक मोठा गुन्हा आहे. मंदिरासमोर असलेले कॅमेरे बाजूला केले गेले की जेणेकरून मूर्ती फोडताना ते कॅमेरामध्ये आले नाहीत पाहिजेत, एवढी काळजी घेतली गेली. कट कारस्थान रचलं गेलं. असा हा गुन्हा फार मोठा असताना सुद्धा अज्ञात इस्माविरुद्ध गुन्हा दाखल होतोय, हे फार चुकीची गोष्ट आहे. पोलिसांनावर कोणाचा दबाव आहे हे पोलिसांनी या ठिकाणी जाहीर करणं गरजेचं वाटतं.
गिरीश दादा, सोसायटीमधल्याच काही लोकांनी गुन्हा केलेला आहे. काही लोक म्हणतात की रात्री दारू पिऊन हा गुन्हा केला गेला आहे. काय म्हणाल, का सोसायटीची लोक या गुन्हेगाराला पाठीशी घालतायत किंवा वाचवतायत का आणि काय त्याचं नाव आहे?
तर त्याचं नाव आता आम्हाला पंकज सक्सेना असं कळलेलं आहे. पण ते पंकज सक्सेना त्या गोष्टीमध्ये एकटा नसून सोसायटीमधले पूर्ण कमिटी त्याच्यामध्ये सामील आहे. हे असं आम्हाला माहिती मिळाली की 4-5 जण रात्री बसले होते, काय दारू मद्यपान करण्यासाठी बसले असताना त्यांनी ठरवलं की आपल्याला न विचारता या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे काही सोसायटीच्या काही लोकांनी, जे धार्मिक लोक आहेत, तर ते आपल्याला न विचारता बांधलेलं मंदिर आपण ते उकडून फेकू. तर हे नशेमध्ये ह्या लोकांनी रात्री 2 वाजता कॅमेऱ्याचे अँगल पूर्ण फिरवले आणि हे संपूर्ण ती महादेवाची पिंड आणि नंदी बैल जो असतो त्याला उकडून काढलं आणि ह्या शेजारच्या मुळामुठा नदीमध्ये त्यांनी त्यांना फेकून दिलं. तर ही जी लोक आहेत ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी, भारतीय जनता पक्षाशी निगडीत असल्यामुळे पोलिसांनी 24 तास उलटून गेले तरी देखील त्यांच्यावरती अज्ञात लोकांनी केले म्हणून अज्ञातांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. जर की पोलिसांना त्या कमिटीवरती 8 लोक आहेत, 8ही लोकांची नावं माहिती आहेत, कोणावरतीही नावानिशी गुन्हा नोंद झालेला नाहीये, अज्ञातांवरती ते गुन्हे नोंद करत आहेत. कशासाठी पोलीस असं करत आहे? भारतीय जनता पक्षाचं एवढा मोठा दबाव तंत्र, एवढा मोठा दबाव आलेला आहे का पोलिसांवरती, हे त्यांनी आम्हाला सांगावं. तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. आणि त्या ठिकाणी जी काही पिंड उकडून फेकून दिलेली आहे त्या ठिकाणी शिवसेना स्वखर्चाने नवीन पिंड बांधल्याशिवाय आणि तिथं ठेवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
भाऊ, तुम्ही अपोजिशन मध्ये आहात, अशा परिस्थितीत मुंढवा परिसरातली शिवसेना हे पुढे काय याच्यामध्ये करणार आहे? कारण मंदिर तर ऑलरेडी तोडलेलं आहे, तुमची पुढची रणनीती काय?
आमची रणनीती एवढीच आहे की ते जे 8 जे काही लोक आहेत त्याच्यामध्ये सामील, ते आता कमिटीवरती तर 8 लोक आहेत, पण ऍक्च्युअल मध्ये काय 3 असतील, 4 असतील, 5 असतील किंवा संपूर्ण 8 असतील, त्या सगळ्यांवरती कडक अशी कारवाई झाली पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही रोज या ठिकाणी येऊ, पोलीस स्टेशनला जाऊ आणि त्यांच्यावरती अटकेची त्या ठिकाणी मागणी करू.
लागतंय हेच फार शरमनाक आहे, कारण हा हिंदुस्थान आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी तुम्ही फुलं वाहताय, नतमस्तक होताय, त्याच महाराष्ट्रामध्ये आज एका मंदिराची तोडफोड होतीये आणि त्या गुन्हेगाराला पाठीशी घातलं जात आहे, हे शरमनाक आहे. आणि या पाठीशी जर राष्ट्रीय स्वयं संघाचा जो तो त्याला पाठिंबा मिळत आहे. आज तुम्ही म्हणताय की हिंदू सुरक्षित आहे, पहलगाम सारख्या ठिकाणी हिंदू सुरक्षित नव्हता, पण मुंढवा सारख्या महाराष्ट्रात सुद्धा हिंदूंची मंदिरं, हिंदूंच्या भावना जर सुरक्षित राहणार नसतील तर तुम्ही राज्यकर्ते म्हणून काय करत आहात? आणि केवळ गुन्हेगारांना पाठीशी घालणं म्हणजेच तुमचं शासन आहे काय, याचं उत्तर मिळालं पाहिजे. कारण तो गुन्हेगार मोकाट फिरतोय आणि तो सोसायटीमध्ये हेही सांगतो की आम्ही मंदिर तोडलंय. मग जर गुन्हेगार माहिती आहे, कोणी केलं हे माहिती आहे, तर त्याला अटक झाली पाहिजे आणि ती मंदिर पुन्हा स्थापन झालं पाहिजे. शिवलिंग उखाडावं इतकी तुमची ताकद वाढलेली नाहीये. जरी सीसीटीव्ही कॅमेरा बंद केले असतील तरी तो भगवान पाहणार आहे, पण अंधभक्तांमुळे
सब रेसिडेंट्स की मर्जी से की गई थी और उसके बाद में एक नोटिस आया कल सुबह 6 बजे।
ये नोटिस किसका था?
ये माई गेट पे नोटिस आया था मैनेजमेंट कमेटी का कि मंदिर इलीगल है और कॉमन एरिया में आया है तो उसको हटाएंगे.
हटा हटाएगा
नहीं हटाएंगे, ये 6 बजे नोटिस आया है, लेकिन हम 6 बजे नीचे उतरे तब
और हटा तो 1:30 से 3 के
पर इस
तक हटा
बीच में
सिलसिले में आपका जनमत नहीं लिया गया क्योंकि आप लोग भी तो फ्लैट
चुके दिया था.
हमें किसी को
धारक हैं.
हाँ, हम सब फ्लैट ओनर्स हैं, लेकिन हमसे
बताया नहीं गया. तोड़ने के बाद उन्होंने वो वहाँ पे नोटिस लगाया था, पहले किसी को कुछ नहीं बताया.
और
एक आदमी वहाँ पे ग्रहण था बोल के वहाँ पे मंत्र जाप कर रहा था, उसको 2-3 बार हटाने की कोशिश की उन्होंने, वो बोला नहीं जब तक ग्रहण चल रहा है मैं यहाँ पे मेरा मंत्र जाप करता रहूंगा. वो 1:30 बजे गया है अपने घर पे, उसके बाद 1:30 से 3 के बीच में उन्होंने सब कांड कर दिया. मूर्तियों को भी बोलते बहुत गंदे नाले में कहीं पे फेंक के आए हैं वो लोग, ओके. और कुछ भी वो लोग मतलब, और वहां पे इतना गंद डाल दिया उन लोगों ने, सारा बड़े बड़े बोरों में भर के उन्होंने
वहां पे बहुत सारा कचरा डाला जो बहुत गलत था. हम उस जगह को पूछते थे.
हाँ जी, हाँ जी.
कचरा डाल दिया. जहाँ पे भगवान बैठा के रखे थे और जहाँ पे हमने शिवजी बैठा रखे थे वहां पे गंदे पानी का पाइप डाल, गंदे पानी का पाइप लगा के छोड़ दिया था, लगातार उस पर गंदा पानी जाता रहे.
पूरा शिव परिवार था, सिर्फ शिव जी की मूर्ति नहीं थी, पूरा शिव परिवार.
ऐसा ज्यादा
क्या मांग करते हो हमारे माध्यम से?
हमारे माध्यम से यही कि हमको जल्दी से जल्दी हमारा पूरा प्रॉपर मंदिर चाहिए.
एमसी को रिटायर करना है हमको, पूरा एमसी को
और
पहले हम लोग खाली
बर्खास्त करना है।
एमसी डिजाइन चाहिए, पूरी एमसी चाहिए.
हमको एमसी रिजाइन चाहिए और हमको मंदिर चाहिए. हाँ, हमको दो ही है.
हम लोग ने पहले खाली मूर्ति स्थापना करके हम लोग सेटिस्फाइड हो गए थे कि हमको पूजा करने के स्थान मिल गया, बहुत है. और अभी हमको प्रॉपर मंदिर चाहिए, प्रॉपर मंदिर चाहिए.
मॅडम, ही ते काय कमिटी हे काय जाणून बुजून करत आहेत का हे सगळं प्रकार?
कदाचित त्यांच्या मनात हिंदू धर्म, हिंदू असून हिंदू धर्माविषयी द्वेष असेल, त्यांना कुठला द्वेष आहे हे तर काही समजलं नाही. महत्वाची गोष्ट ही आहे की हिंदू असून हिंदूंनी हिंदूंच्या मंदिराचा विध्वंस केला. नाश करणं सुद्धा वेगळा शब्द असतो. आणि ही जी मॅनेजिंग कमिटी आहे, मॅनेजिंग कमिटीला आम्ही सारखे संपर्कात राहून सांगत होतो की तुम्ही आमच्याशी फॉर राहा. त्यांनी आम्हाला मध्ये मध्ये बऱ्याच गोष्टींसाठी त्रास दिला. त्यांनी केलेलं कृत्य अतिशय निंदनीय आणि हिंदू धर्माला कलंक लावणार आहे. त्यांची मॅनेजिंग कमिटी तर बरखास्त आम्ही करणारच आहोत. त्यांना योग्य शिक्षा मिळालीच पाहिजे आणि मंदिर तर आपण सर्व मिळून परत बनवणारच आहोत.
ही जी तुमची मागणी आहे की मंदिर पुनर्स्थापित व्हावं, ही जर काय लवकरात लवकर पूर्ण नाही झाली तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
नहीं, तो हम करेंगे.
पहिली गोष्ट,
आगे कसं?
एरिया आमचा आहे. दुसरी गोष्ट, आमच्या मागे पूर्ण देश उभा आहे, तर आमचं मंदिर बनणारच का नाही? उशिरा बनेल कदाचित, पण बनेल म्हणजे बनेल, मला खात्री आहे.
नहीं, हाँ.